नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो बावधन या गावामध्ये आणि या गावामध्ये आत्ता बगाडा आहे शनिवारी तीस मार्च अ, रोजी. अ, तर त्यासाठी मोठ्या मापाची खिल्लार जातीची बैल अ, बघायला भेटतात. मी कधी आणताय?
दिपाळीपासून पुढं लोक फिरतात, खरेदी करतात. आम्ही दिपाळीचाच हा खोंड घेतलेला आहे.
अ, हा कुठनं घेतलेला आहे काय?
हा सांगोल्यावरून आणलाय खोंड.
खुराक वगैरे काय असतोय काय?
दोन टाइमला रतीब असतो. गव्हाची कणिक असते, पेंड खापरी पेंड असते, शेंगदाणा पेंड असते आणि लहान पोरापेक्षा जास्त बैलाला जपलं जातं. आम्हाला बगाडाला ताकदीची आणि जास्तीत जास्त पल्ला आणि मोठा उंचीचा बैल असेल तो चालतो. बैलगाडा शर्यतीला बैल लहान असला तरी पळणारा लागतो, सर आम्हाला ताकदीचा बैल लागतो. आमच्याकडे नेटाचं काम असतं इथं बगाडात, त्यामुळं बैल बोजा मोठा असेल, जेवढा लांब असेल, पल्ला असेल, तो आम्ही खरेदी करताना ते बघितलं जातं.
तर
बगाड जसं जसं जवळ येईल तसं तसं लोक हौसेनं खरेदी करणार आहेत. काय काय ते म्हणजे ज्याला नाद आहे तो कसल्याही परिस्थितीत परिस्थिती नसली तरी पण बैल घेणार, सांभाळणार. मग जसं जसं जवळ येईल तसं तुम्ही घेतला की आम्ही घेणार, आम्ही घेतला की दुसरा घेणार, असं करतात लोक. मग
आणि तिथं पळवताना कसं काय पळवले जातं म्हणजे?
नाही, तिथं मानाचे खुत्ते असतात, प्रत्येकाला थोडं थोडं असं अंतर दिलं जातं. ज्या टायमाला आपला नंबर येईल त्या टायमालाच आपली बैल झोपली जाते.
आपला कु- कुठला होत आहे काय?
आमचा भोसले खुत्ता आहे, भोसले तरफ
भोसले तर्फ मध्ये
बुवा त्यांच्या खुत्त्यात असतात, बुवा त्यांचा खुत्ता. तिसऱ्या चौथ्या राऊंडला आम्ही झोपतो, साधारण नंबर येतो आमचा. कसं असतं, एक वेळ पिसाळांची, एक वेळ भोसल्यांची, एक वेळ पिसाळांची तर्फची, एक वेळ भोसल्या तर्फची अशी झोपली जातात.
मग ह्यावेळी आता कुठल्या कुठल्या म्हणजे आपले दुर्वी असते किंवा हे असते?
दुर्वी, चावरी, सहा बैली, आठ बैली, बारा बैल टोटल असतात वावरामध्ये. आणि मग रोडला लागल्यानंतर जरा सहा बैल कमी करतो आम्ही, सहा बैलाच जातो, कारण तिथं एवढं नेट नसतं परत. पण वावरात बारा बैल असतात. आता हा तीन चार वर्ष झालं दुर्वी ओढतोय, चार पाच वर्ष झाली दुर्वी ओढतोय, दुर्वीला झोपतो. हा खोंड चावरी सहा बैलाला पुढं झोपतो आम्ही.
म्हणजे जसं बैलाची कॅपॅसिटी.
हा कॅपॅसिटी असेल तसं. तरुण बैल जरा असली, लहान बोजा पोलणार नसले तर ते पुढं असतात, आणि जे दणकट तब्येतीनं व ह्यांना तो पा दुर्वीला घातले जातात.
Durvicha Bail शक्यतो वर माथ्याचा उ- उंच वर न चालणारा असावा आणि ताकद लागते बैलाला. ते बोजा आणि ज- जे हेलकावे बसतात, जे चपरागी बसतात, त्या सहन करण्याची कॅपॅसिटी त्याच्यात पाहिजे.
हा बैल गेल्या वर्षी दुर्वीला होता डाव्या साईडला. चांगल्या प्रतीनं हा न गाडा ओढलाय. रस्त्यात आळवाटाच्या खाली आमच्या खुत्याचा नंबर आलेला. हा बैल अं, कर्नाटकवरून आणलेला आहे.
अ, कधी आणलेला आहे काय?
ह्या ह्या बैलाला आता हा दुसरं बगाड आहे. दोन हजार तेवीस ची खरेदी, तेवीस साली. हा बैल अं, दोन लाख दहा हजार रुपयाला खरेदी केलाय मालकानं.
आणि ह्याला आल्या आल्या डायरेक्ट दुर्वीला टाकलं का कसं काय?
हो, याला पहिल्या वर्षी दुर्वीला टाकला. हा मोठ्या मापाचा बैल, जातीवंत बैल आहे. पाय खूर बीर बैलाचं चांगला असल्यामुळे हा लगेच पहिल्याच वर्षी बैल दुर्वीला टाकला. अगोदर सराव दिला बैलाला, अगोदर एक महिनाभर प्रॅक्टिस घेतलं त्याचं, म्हणजे आपल्या शेतामध्ये, परत लाकडाला, बैलगाडीला अशा पद्धतीचा सराव दिला त्याला बोजाच्या कामाचा. आणि मग नंतर अं, दुर्वीला झोपला बैल. बैलाची काळजी घेतली जाते बैलाची चांगल्या पद्धतीने.
पवनी वगैरे पण असते का?
पवनी असते तर आठवड्याला पवनी असते, आठवड्यातनं दोन वेळा धुणं असतं त्याला, आंघोळ असते, सराव असतो बैलगाडीचा, आवताला झोपला जातात. मग त्यांना दोन्ही बी काम करायचे, बोजा बी सांभाळायचा आहे आणि ओढायचंय बी. त्यामुळे सगळ्या लोकांचं, भाविकांचं लक्ष दुर्वीच्या बैलांच्याकडे असतं.
आणि जरा तापट पण असतात ना जरा?
दुर्वीची बैल तापट असतात, रागीट असतात.
म्हैसूर जाती बैलांचं माप होत नाही, ते खिलार जाती बैलांचं माप होतं.
खिल्लारी जातीमध्ये पण कलर असतात, पण तुम्ही व्हाईट गोल्डच असता.
खिलारी जाती म्हणजे बैल जेव्हा अं, अंडेल असतो, म्हणजे ज- आपण ज्यावेळेस अं, म्हणजे बडवायच्या अगोदर त्याला कोसा कलर असतो. आपला हा खोंड कसा आहे अशा पद्धतीत अं, म्हणजे बडवायच्या अगोदर हा बैल असतो आणि बडवल्यानंतर पूर्ण त्याचा कलर पांढरा होतो.
कुठं झोपणार आहे बगाडात त्याला?
त्याला आता तो अंडील आहे, त्याच्यामुळे त्याला मागं टाकणार नाही दुर्वीत, अंडील असल्यामुळं त्याला चावरीत टाकणार आहे. दुर्वीच्याच पुढं चावरी असते, त्याला टाकणार आहे. आणि त्याला पारा चांगला आहे, आणि दुर्वीत सुद्धा तो काम करणार, पण तो अंडील असल्यामुळे आम्ही त्याला चावरीत टाकणार आहे.
म्हणजे दुर्वी सगळी बडी लागतात काय?
बडी दुर्वीला आमच्या इथं खेळलेली बैल चाल लागतात की त्यांना माहीत हुन्नक, त्याची एक हुन्नक आहे दुर्वी वडण्याची, त्याला खेळलाच बैल आम्ही मागं टाकतो, त्यासाठी नवीन बैलाला टाकत नाही.
आणि आता ही खोंड आहेत ही कुठं कुठं दिसणार आपल्याला?
ही खोंड आमची ही कर रेसची खोंड आहेत दोन्ही पण, आणि ते आम्ही जाताना झुकतो बघा गाड्याला.
होय,
आणि आमचे जर रथाला जे झुकतो आम्ही बैल, त्याला ताकद लागते भरपूर, आणि ताकद आणि त्याला वडण्याची त्याला ही कला पाहिजे बैलाला सुद्धा, त्याशिवाय ब आमच्या बगाडाला बैल चालू शकत नाही. आता आपण किती एक पाच सहा जण आहे तरी सुद्धा तो असाही करतोय, पण या बगाडा दिवशी त्याला दहा दहा पंधरा जण तरी धरायला लागणार. आणि आमची इथं बरीचशी अशी बैल आहेत की दहा दहा पंधरा पंधरा वर्ष बगाडात खेळलेली आहेत. ते बैलांना फक्त ते माहीत माहीतच पडतं की आज बगाड आहे आपल्याला पाच दहा मिनिट.
कानावर आपल्या डफड्याचा आवाज पडला की
हा, पण कानावर पडला की अजून हा आता नवीन आहे, हा अजून हा दोन तीन वर्षानं हा नुसतं गावात जरी डपड वाजले तरी हिथं तो त्याला कळणार आता या रथ आहे आपल्याला वडायचा आहे. दुर्वीला जे बैल टाकायचा आहे तो मोठ्या मापाचा आणि खेळाला बैल तिथं टाकावा लागतो. कधी कधी बारा बैलांना सुद्धा हलत नाही एवढ्या मोठ्या मापाचे असून सुद्धा.
मग तेव्हा मग काय ब जोडे वाढवतं का कसं?
नाही नाही समजा ह्या बारा बैलांना नाही निघला नाही निघाला की दुसरा खोता असतो, दुसऱ्या खोत्याला टाकायचा. शक्यतो करून असं कधी होत नाही, कधी समजा जास्त रुतला गाडा तरच तसं होतं.
ह्यावेळी आपला हा सरदार कुठं दिसणार?
हा आमचा आता दोन नंबरचा खोता, म्हणजे आत्ता जाग्यावरती यंदा पिसाळांचा नंबर आहे, पिसाळ तर्फेचा, आणि त्यानंतर भोसल्यांचा येतो परत.
म्हणजे रस्त्यावर डून पलीकडे
नाही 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 वावरातच येणार, रस्ता म्हणून हा जाग्यावरून खोता चालू झाला, बगाड चालू झाला की दोन नंबरच्या ह्याच्यात येणार.
म्हणजे त्या पुढच्या उराट्याच्या
हा वावरात त्या नारळांच्या तिथे.
आपल्यासोबत आहेत बावधनमधील खिल्लार बैलांचे व्यापारी दत्तू शिंदे. तर यांच्याकडनं आपण थोडीफार माहिती जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
कसे म्हणजे किती यावेळी बगाडाला किती बैल आलीत? म्हणजे
हा यंदा बघायला जवळजवळ नव्वद बैल आला आहे बावधनमध्ये.
नव्वदमध्ये म्हणजे कुठली कुठली टॉपची कुठली कुठली तुम्हाला?
सगळीच चांगली बैल आले.
अं, म्हणजे सगळ्यात जास्त टॉपचा व्यवहार कितीचा झाला म्हणजे?
सगळ्यात जास्त व्यवहार साडेतीन लाख रुपये.
अं, कुठला बैल आहे तो?
हाय गावात येते.
अं, म्हणजे
बरीच बैल आलेत त्या दाराची.
म्हणजे आता आपण अं, बगाडाला बैल बघताना माणसं म्हणजे काय काय बघतात, काय कसं काय?
आपण आम्ही बगाडाला बैल बघताना जात, उंची बैलाची माप लागतं आम्हाला चौसष्ट इंच, त्रेसष्ट इंच.
अजून काय काय त्याच्या मागं काय काय असतं?
पायाला खोराला काळा लागतो, शेपटाला टाचलांडा लागतो, छाती.
किती वर्ष म्हणजे तुम्ही हे करताय बैलाचा व्यापार?
मला सहा सात वर्ष झाली.
अं, म्हणजे सहा सात वर्षात म्हणजे कुठली कुठली बैल काय?
भरपूर बैल आणली कर्नाटकमधनं, विजापूर.
किती आणले ते? म्हणजे नियोजन कसं काय असतंय तुमचं काय?
नियोजन काय, फोन येतात, बैल बाबा ह्यांना कुठला लागतोय, कसला चालतोय, मोठा आम्हाला लागतो, मग फोन आला की जायचं.
म्हणजे आपल्या गाडी वगैरे करून
हो, गाडी घेऊन करून जायचं.
एका वेळी किती काय आणताय, कसं काय?
काय एक दोन एक दोन जशी चांगली गावली बैल की आणायची, आपल्याला जसं लागतो बघा यात्रेसाठी.
म्हणजे बाकी गावातल्यांचे पण तुम्हाला फोन वगैरे येत?
हो, असतात की फुलेनगर आहेत, कवटं बिवटं तिथं बी बाय बैल आपण दिलेली, बावधनमध्ये बी दिलेली.
अं, तात्या काय सांगाल नादाबद्दल या?
मला पहिल्यापासून नाद असल्यामुळं आमच्या मुलांनी बैलाचा नाद, माझं वय आता सत्तर झालं तरी ठेवला आहे आपलं.
अं, म्हणजे आता कितवा बैल आपल्या दावणीला?
हा कर्नाटकातनं येणारा पाचवा बैल आहे.
ह्या आधीची कुठली कुठली बैल झाली तात्या?
ह्या आधीची भरपूर झाली, गावातली काय घेतली, बाहेरची काय घेतली.
तर अं, नावं सांगायची कुठली कुठली काय काय घेतली काय?
एक वाघावचा घेतला होता,
वाघावचं कुठलं घेतलेला काय? तो किती वर्ष होता काय?
हौशा हौशा तो होता चार पाच वर्ष.
अं, तो बगाडत म्हणजे कुठं कुठं झोपलेला?
बगाडामध्ये झोपला होता, जाताना झोपला होता, येताना झोपला होता.
तर, अं, येताना कुठं दुर्वीत का कुठं?
नाही नाही, त्या सहा बैलीत आठ बैलीत झोपला होता.
आणि मग त्या हौशानंतर कुठला बैल आला आपल्याकडं?
पोपट होता, सुंदर होता,
पोपटला कुठं हे घेतलं म्हणजे कुठं?
चावरीत झोपला होता, अंडीलाच होता तो बी.
आणि नंतर पोपट नंतर कुठला बैल झाला आपला? चिकमहूद.
पोपट नंतर चिकमहूदनं आणला होता,
अं, मग तो क- कुठं कुठनं काय घेतलेला काय?
ते कर्नाटक तिकडेच घेतला होता.
आणि मग तो कुठं कुठं झोपला?
तो दुर्वीला होता.
तुमचा सत्तर वर्ष झाली तरी नात आपले तुमचे अं, मुलं जोपासतात, काय सांगा?
हाय हा जोपास
म्हणजे आता हे जी आपली सरदारची खरेदी कशी काय झाली? म्हणजे तुम्ही सांगितलेलं का आपल्या व्यापाऱ्यांनी हे केलं?
नाही, हे गेले होते बैल बघायला. बैल बघायला जाताना मी म्हणलं आपल्याला काही एकच बैल ठेवायचं. ते मी मुलाला म्हणलं काय आणलाच तर अंडीला, नाही तर बडाव बैल नको आपल्याला.
म्हणजे तिथनं तुम्हाला फोटो वगैरे पाठवला का त्याचा?
हो, पहिला आला होता फोटो, प्रदर्शनला होता त्यावेळेचा फोटो होता.
कुठल्या प्रदर्शनात होता तो?
जावला हं पुण्यात होता.
पुण्यात म्हणजे तुम्ही बघायला वगैरे गेलेला?
हा, बघायला गेलती. मी नाही गेलो, हे गेलती मुलं गेली.
म्हणजे आता मुलांनी तुम्हाला सांगितलं की बाबा असं असं आहे प्रदर्शनात,
हं.
आणि मग ठरलं कसं काय घ्यायचं वगैरे?
ठरलं काय, यांनी बघितला, बघून आले. आल्यानंतर म्हणले आहे, तर म्हणलं बघा बाबा.
मग तुम्हाला पण विचारलं असेल की अं, काय काय बघायचं, मग काय काय सांगितलं तुम्ही काय?
हो, विचारले. मी फक्त सांगितलं अंडील बैल आण, चांगला असावा, मोठा असावा.